Swadisht menu मध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला SUBSCRIBE करा.
ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।
धन्यवाद. नाश्ता तयार आहे आपला. गॅस बंद केला आहे. आता काढून घेऊ. हे बघा पाहू शकता तुम्ही किती सुंदर कलर आला आहे हे पहा. तुम्ही सॉस शेजवान चटणी किंवा मिरची कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास LIKE करा. मी प्रतिभा आपले स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज आपण कुठली रेसिपी बनवतोय बघा. नाश्त्यासाठी गव्हाचं पीठ मळून घेतोय. त्यासाठी थोडं तेल टाकतो. तेल टाकून घेऊ. पाच ते दहा मिनटं आपण झाकून ठेवणार आहे. नाश्ता बनवतोय आपण त्यासाठी बघा कुठल्या भाज्या वापरल्या आहेत तुम्हाला दाखवते मी. हे बघा. फ्लावर सिमला मिरची गाजर कांदा टोमॅटो पुदिना घेतलाय थोडा कोथिंबीर लसूण आणि हिरवी मिरची बारीक केलेले आहे ते टाकतोय आपण. चाट मसाला घेतलाय अर्धा चमचा अर्धा चमचा गरम मसाला कांदा लसूण मसाला अर्धा चमचा मिरची पावडर घेतलाय आपण एक चमचा आणि थोडे जिरे. सर्व भाज्या आपण आता मिक्स करून घेतोय बघा. अजून आपण एक जिन्नस टाकणार आहेत व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा स्किप न करता. आणि नवीन असणार तर चॅनलला SUBSCRIBE करा LIKE करा SHARE करा. धन्यवाद. मीठ आपण नंतर टाकणार आहेत कारण मिठाचं पाणी होतं. पीठ पण आपलं पाच दहा मिनिटं झाले आहेत आता मऊ झाले छानपैकी. आपण आता चपाती लाटून घेऊ.
अशा चांगलं करायचं हे बघा. मऊसूत झाली पाहिजे आपले पीठ हे. हे बघा. असं छान मऊ करायचं. चपाती करतोय आपण आता. मुलांना पोळी भाजी खायचा कंटाळा येतो ना मग मुलांना असा नाश्ता बनवून द्यायचा भरपूर साऱ्या भाज्या टाकून. असं भाज्या खात नाही मुलं. तर अशा मिक्स करायच्या पण भाज्या चिरताना एकदम बारीक चिरायच्या. चॉपरला वगैरे लावायच्या नाही कारण त्याच्याने पाणी सुटतं भाज्यांना. म्हणून सुरीनेच बारीक चिरायच्या. तेल टाकून घ्यायचं. तेल तूप बटर तुमच्याकडे जे असेल त्याचा वापर करायचा. हेल्दी नाश्ता होतो नक्की बनवा. चार पुडी चपाती करतोय आपण हे बघा. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही करायची पोळी. पूर्ण पोळी लाटून झाली आपली आता. हे बघा पाहू शकता तुम्ही. आता आपण या मिश्रणमध्ये ना मीठ टाकलेलं नाही अजून. आता मीठ टाकतोय. चवीनुसार मीठ. आणि हे बघा एक जिन्नस वापरणार आहेत आपण. ते आहे हे बघा. चीज घेतलेलं आहे. एकच नंबर नाश्ता होणार आहे आपला. पण तो कसा बनवायचा त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. पूर्ण चीज किसून घ्यायचं हे पहा.
हे बघा किती भारी वाटतंय ना. छान आहे ना मस्त. आता आपण मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण भाज्यांना मसाला लागला पाहिजे. पनीर आपलं हे सॉरी पनीर नाही चीज. तेल टाकतोय थोडं. आता हे मिश्रण आपण याच्यावर ओतून घेऊ. तेल लावून घेऊ चांगलं हे बघा. हातानेच टाकू. चाट मसाला वापरल्याने ना खूपच छान झणझणीत आणि चटपटीत होणार आहे आपला नाश्ता. नक्की बनवा. हे बघा पूर्ण भाज्या आपल्या लावून झाल्या आहेत आता. असे रोल करून घ्यायचा हे पहा. व्यवस्थित रोल करायचा. चिटकत असेल तर हाताला थोडं तेल लावायचं. असा दाबून करायचा रोल. हे बघा पूर्ण बाजी बाजू आहे ना अशी दाबून घ्यायची. थोडं पीठ लावायचं वाटल्यास चिटकत असेल तर. पीठ किंवा तेल. कट करून घेऊ आता आपण.
तुम्हाला पाहिजे तशा शेपमध्ये कट करा. हे बघा. आणि नंतर थोडं तेल लावून असा प्रेस करायचा. हे बघा. हे बघा किती सुंदर दिसतंय पहा. छान झाला ना? आता आपण याला शालो फ्राय करून घेऊ. डीप फ्राय नाही करायचं. तेलात तयार होणारा नाश्ता आहे तुम्ही पाहू शकता. तवा गरम झालाय तेल ओतून घेऊ आपण. तुम्ही डाएटवाल्यांना सुद्धा हा नाश्ता एकदम परफेक्ट होणार आहे. अगदी कमी तेलात ते त्यांनाही देऊ शकता. तेल गरम झालेलं आहे आपण आता. हे बघा पाहू शकता तुम्ही ठेवून घेऊ. आणि अंतरावर ठेवायचं आहे बघा. थोड्या थोड्या अंतरावर. साईडने थोडं तेल सोडतोय. आणि चारी बाजूने बघा असा गोल फिरवायचा तवा हे पहा. गॅस स्लो तो मीडियम ठेवलेला आहे. मस्त कुरकुरीत होणार आहे आपला नाश्ता. झालाय का आपण बघू. थोडं गॅस थांबा दोन मिनिटं थांबणार आहेत आपण अजून झालेलं नाहीये. बघा किती सुंदर कलर आलेला आहे पाहू शकता तुम्ही हे बघा. सर्व नाश्ता आपण असा परतून घेऊ. खालच्या बाजूने शेकणार आहेत आपण आता.
आता खालची बाजू शेकतोय आपण. हे पहा. अगदी थोडा तेलाचा वापर करतोय. नाश्ता तयार आहे आपला. गॅस बंद केलाय. आता काढून घेऊ हे बघा पाहू शकता तुम्ही. किती सुंदर कलर आलाय हे पहा. तुम्ही सॉस शेजवान चटणी किंवा मिरची कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.